मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. गोवर्धन येथील शिवस्वराज्य सामाजिक सांस्कृतिक कला व क्रीडा प्रतिष्ठान आणि गोवर्धन ग्रामस्थ यांच्या वतीने शिवजन्मोत्सव उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी शिवप्रतिमेचे पूजन करण्यात आले.
पाहुण्यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येईल. छत्रपती शिवाजी महाराज की.
त्याचप्रमाणे मुक्त विद्यापीठ फाटा येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक या फलकाचे अनावरण दत्तदास महाराज यांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची आरती करण्यात आली. प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर दशरथआप्पा पाटील, श्रीमती निलिमा पवार, डॉक्टर प्राची पवार, करण गायकर, प्रेम पाटील, नाशिक तालुक्याचे पोलीस निरीक्षक श्री सत्यजित आमले, माजी तहसीलदार राजश्री आयराव, मुक्त विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर दिलीप भराळ, माजी सरपंच पी के जाधव, विद्यमान सरपंच गोविंद डब्बाळे, नरेंद्र ठक्कर, सुदर्शन पाटील, माजी नगरसेविका नयना गांगुर्डे, भरत गांगुर्डे, अरुण पाटील, उत्तम मंडलिक, महेंद्र शिंदे, नवनाथ थेटे महाराज, मंडळाचे उपाध्यक्ष संदीप कडलक, कार्याध्यक्ष सुधीर विंचू, कार्याध्यक्ष धनंजय काठे, सचिव गोकुळ तांबे, चिटणीस नवनाथ जोंधळे, खजिनदार राजेंद्र गोधडे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर तांबे, ॲडव्होकेट अमोल जोंधळे, प्रसिद्धी प्रमुख मंगेश वाघ आदी उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रामध्ये विशेष उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध मान्यवरांना शिवसन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.
मी शिवस्वराज्य सामाजिक
पाहुण्यांचे स्वागत श्री बाळासाहेब लांबे व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांतर्फे आणि ग्रामस्थांतर्फे करण्यात आले.
यांना विनंती करतो की त्यांनी निलिमाताई पवार यांचं स्वागत करण्यासाठी, भाऊ गायकर यांचं स्वागत करण्यासाठी गोविंद डंबळ यांचं स्वागत करायचं आहे.
यानंतर साहेब यांना विनंती करतो. आमच्या भगिनी प्राचीताई प्राचीताई या ठिकाणी आलेल्या प्रमुख मान्यवरांचं स्वागत या ठिकाणी झालेलं आहे.
मामा लांबे यांचं स्वागत प्रसाद अप्पा करताय. सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवून त्यांचं अभिनंदन करा. सरपंच, उपसरपंच दोघांचाही सत्कार आपण आपण
यावेळी प्रमुख मान्यवरांची भाषणे झाली.
राजे छत्रपती शिवाजी महाराज सांगायचे, आपलं काम करून दुसऱ्याचं वाईट करू नका. वाईट जर केलं नाही तर तुम्हाला कायमस्वरूपी आयुष्य निरोगी आणि चांगलं लाभतं. मंडळाच्या सगळ्या टीमला आज मी राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. असंच कार्य भविष्यामध्ये पार पाडत राहा.
आणि आमचे मामा बाळासाहेब मामा लांबे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली हा भव्य दिव्य सोहळा या ठिकाणी साजरा होतोय. खरोखर या सोहळ्याच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन समाजात वेगवेगळ्या घटकांमध्ये ज्या लोकांनी कामं केली त्या लोकांच्या कामाची दखल घेऊन त्यांचा या ठिकाणी आपण सत्कार केला. छत्रपती शिवरायांची हीच रणनीती होती. स्वराज्यासाठी जे जे मावळे आपल्या जीवाची बाजी लावायचे, आपलं कष्ट घ्यायचे, त्या सगळ्या मावळ्यांना शाबासकी छत्रपती याच पद्धतीने देत होते.
आलेल्या सर्व मान्यवरांचे शिवस्वराज्य सामाजिक सांस्कृतिक कला मंदिर या प्रतिष्ठान तर्फे सर्व आलेल्या पाहुण्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे.
Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.